नमस्कार, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माननीय सागर पाटील सर यांच्या गोठ्याची आपण माहिती बघणार आहोत. साधारण किती वर्ष झाले क्षेत्रात आता खिलारच्या?
लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊनमध्ये काही काम नव्हतं, त्यामुळे हे सगळं सुचलं.
हं, हं, हं. बरं. सुचलं. हां.
त्यावेळी हे केल्यानंतर परत तिथं गाई भरवायला बैल नव्हती ना आपल्या इथं, म्हणजे एक घेऊया म्हणून ते गव्हाण्यांचा घेतलेला, तिथून ते हळूहळू हळू सुरुवात झाली.
चला आता. हां हां हां. बरं बरं बरं. साहेब, ही कालवड, ह्याचं नाव काय पहिलं?
ही हिंदवी.
हिंदी कोणत्या बैलाची?
हे कबूर यांच्या तेलसंगचं ब्लड लाईनचा होता सुलतान म्हणून, तेजी आहे.
हां हां. बरं.
पण आईवर सगळी पूर्ण लावणीची.
लावून, बरं बरं, आलं लक्षात.
हां, लावणी.
आणि दोन नंबर?
ही हे खोंड आहे, हे सर्जाचा खोंड आहे.
सर्जा.
हां, आपल्या त्या मोठ्या बैलाची.
मोठ्या बैला सर्जा, बरं बरं. आणि आई त्याची?
आई बानू म्हणून आहे, फुल म्हणजे बैला एवढे आहे की आता.
बानो, बरं बरं. आणि तीन नंबर?
ह्यो घटप्रभा कामे ह्यांच्याकडे घेतला नागू.
हां हां, घटप्रभा नागू.
हां, त्यांच्याकडनं काम्याची पैदास आहे.
हां हां, मडसना काम्याचा मुलगा.
मडसना मडसना काम्याला. ए चल कामे ये रे, चल इकडे.
बरं बरं. अजून आदत आहे साहेब?
हो, अजून आत्ता बारा महिने
हं, हं, हं.
बरोबर.
शिंगाला काय प्रॉब्लेम झाला?
ते फक्त जर असं लागलं त्यांच्याकडे, ते आम्ही अजून हात काय लावणार नाही.
बरं. हां हां हां.
बरोबर आहे.
मग टक्कर वगैरे खेळताना काय लागलं का?
काय काय बाकीचं काय तिथं काय तर दाव बिव लागले असं वाटतं ते.
हां हां. बरोबर.
ते आम्ही पण काही तर डिस्टर्ब केलेलं नाही अजून, जरा होते म्हणजे मोकळं झालं.
हं.
सगळं बरं आहे.
सतरा ते अठरा महिने वय असेल.
नाही नाही, आत्ता बारावा महिना चालू आहे त्याला.
हं. बरं बरं बरं. आणि याची आई?
हिची आई तिकडंच ते त्या भागात असणार, नागोरून दिला होता आपल्याला, त्याला मला ही पण माहित नाही.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. हां.
साल्ट दूध तिने भेसळ म्हणतात एवढं बाजू
मग कोणत्या प्रकारचं दूध?
घरच्या ह्याचं देशी ह्याचं एच एफचं पाच
हां हां हां, एच एफ.
एच एफ
आणि म्हणजे आता काय निर्णय ब्रिडिंगला?
म्हणजे ते एच एफ प्युअर नाही, जर्सी त्या तांबडी हा क्रॉसमध्ये त्याचं पास.
क्रॉसमध्ये. मग आता याला ब्रिडिंगला ठेवायचं का सेल करायचं वगैरे?
काय तसं आलं गिऱ्हाईक कोण चांगलं तर सेल करायचा, नाही तर मग ब्रिडिंग तयार करायचं.
काय मागणी आता?
नाही, अजून आम्ही काय कोणाला बोललेलं नाही द्यायचं वगैरे, कारण वस्तू <laughs> चांगली होणार आहे हिशोबाने हे केलं.
बरं बरं. हं, हं, हं. बरं. आणि आता पहिली ओळख वा खोंडाची?
ह्यो सम्राट परवा घटप्रभेला ह्याला कनेरी मठावर चॅम्पियन झाला.
कनेरमठ चॅम्पियन सम्राट.
हा सम्राट सवारीमध्ये ह्याचं आता साधारण बावीस तेवीस महिना असेल.
बरं बरं. वय?
दात आता पाडून एक पंधरा दिवस झाले,
आणि वडील आई?
दुसरा झाला. हे तुमच्या इकडं सिद्धापूर खाणीतलं आहे.
बरं
आणि आईचं काय मला रेफर झालं नाही, मला ते शिवकुमार नागनूर त्यांनी दिला होता, तेरा महिने असताना आणलं त्यांच्याकडून.
बरं. शिवकुमार नागनूर त्यांनी दिलेला.
हां, सगळं बरं आहे, सगळं बरं सर.
बरं बरं.
बरोबर. हां हो
मग शिवकुमार नांगनूर यांना आई विचारली तर समजेल?
हां समजेल समजेल.
हां, बरं बरं.
होय.
आणि म्हणजे वडिलाची माहिती माहिती मिळाली का?
हा त्यांनी सांगितलं सिद्धापूर खालीचा आम्ही सांगितलं त्यांनी.
बरं, म्हणजे ॲक्च्युली बापाचं नाव रिअलमध्ये काय?
पण हाय
कोणत्या बैलाचा मुलगा हा?
तेवढं काय मला डीप पण आयडिया नाही तेवढी, पण हे आहे ते रुबाब बिबाब म्हणजे बाहेर फिरला बिरला का नाही तर बघितलं तर लक्षात येतं आमच्या कॅरेक्टर हार्ड जास्त आहे.
ठीक ठीक, ओके. हां हां हां, मग ते कॅरेक्टरवरून तुमच्या लक्षात येतं.
हां कळतं, हां कळतं. हे जावेद मुलानी यांच्या काजळी खिलार, काजळी बैल होता हा गादेगावचा, त्यांच्या बैलाचा आहे पंढरपूर.
बरं, गादेगाव, गादेगावकरां, पंढरपूरकर. बरं बरं बरं, ठीक.
तिकडं मित्रांनी एक गुरु म्हणून होते, त्यांनी गाय घेतली होती, मग त्यांच्याकडनं वासरू आम्ही चार महिने सेकंड वासरूमधनं त्यांच्याकडनं घेतलं मी.
हां हां हां, बरं बरं.
ते चौदा महिने असताना घेतलेला, आता पंधरा पंधरा पूर्ण झाले.
हं, हं, हं. हं.
हे सर्व बरं, त्याला घ्या बाहेर.
आता वय याचं सध्या?
आत्ता एक सोळा महिने पडला आहे त्याचा, आता एक दोन दिवस झाले.
बरं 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 बरं. हं, हं, हं.
हां चल ये रे, जरासं आयडिया असते अगोदर तुम्ही येणार घेऊन बिन ठेवले असते.
हं, हं. नाही काय अडचण नाही, कारण तुमची सांभाळणी आणि पारख समजून आली.
ये चल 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 चल
बोला.
या
बोला.
काय करतो मुलगा?
साहेबांना व्यायामासाठी तुम्ही काढत असाल बाहेर?
होय नाही सिंगल जागा असतोय तो.
हां,
आत्ता सोळावा लागलाय.
सोळा महिने.
बरोबर आहे.
बरं बरं बरं, ठीक
रुबाब
चालेल, पाठवा की बायोडाटा बघतो मी.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
रुबाब
कोणत्या बैलाचा मुलगा ॲक्च्युली हा?
हां तो त्यांच्याकडे पाखऱ्या म्हणून बैल होता, तो पण खूप मोठा होता.
हा हा व्हॉट्सअप नंबरच आहे. हा पाठवा.
बरं.
आमचा ह्यो त्यावेळी सायदती होता, म्हणजे जुळलेला नव्हता त्यावेळी.
हं, हं, हं.
तो ह्याच्यापेक्षा दोन बोटं चढ होता. मग त्या बैलाचे पाखऱ्या म्हणून बैल होता, जो वारला त्यांच्यावर, तो घेणार होतो आम्ही, ते काय त्यावेळी झालं नाही शक्य.
बरं.
मग त्यांचंच आहे म्हटलं ते आम्ही
हं, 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 हं. बरं बरं.
बरोबर आहे. हो हो सरळ काय पुढे हां घे घे सरळ. हां पाहिजे पाहिजे. हां
आता गाय भरवण्यासाठी किती चालू आहेत बैल?
तो एक आहे आणि तो एक सम्राट आणि सर्जा.
हं. तो एक सर्जा, हा एक नंबरचा एक. हो. सम्राट तो कोणत्या बैलाचा आहे तो?
कुठला? तो तिकोण लाईन आहे आणि आत्ता परवा हलसोडला चॅम्पियन झाला.
हं. हलसवडे.
हां आणि महाडकांचं जे म्हणजे धनंजय महाडकांचं जे कृषी प्रदर्शन असते ना, त्यात पण चॅम्पियन झाला.
हो हो.
त्यामध्ये आम्हाला अजितदादांच्या हस्ते याचा पुरस्कार मिळाला त्यावेळी. हां म्हणजे आम्हाला अभिमान आहे ह्या गोष्टीचा की खिल्लार सांभाळायला आमचं चीज झालं त्यावेळी, कारण एवढ्या मोठ्या म्हणजे उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला पुरस्कार मिळणं, ते बोर्ड आहे बघा ते आम्हाला मिळालं म्हणजे आमचं भाग्य आहे ते.
अजितदादांचे असते. हां. हं, हं. हो हो हो. तो फोटो.
हां
हं, हं, हं.
आणि दाताला कसं साहेब हा?
नाही, हे जुळवायचं.
हात जुळू काय? बरं. म्हणजे घेताना कधी घेतला होता हा?
हा तिसरा पाडलेला होता ना, हां, दोन जाती झालता, तिसरा आलता बरोबर, पूर्ण दोन दोन झालता.
हं, हं. बरं. हं, हं, हं. बरं बरं बरं. मग आता ह्याला तुम्ही ब्रिडिंगला वापरणार आहात का साहेब?
होय होय, बिल्डिंगला बिल्डिंग.
बरं. का याला पण सेल वगैरे करायचा विचार?
हे नाही, हे साहेब आपलं पूर्ण महाराष्ट्रापर्यंत नेऊन पोहोचवलं आपलं.
बरं.
आणि ॲग्रेसिव्ह फार आहे
हां हां.
रुबाब,
हं.
जरा ऊन जास्त आहे, शांत आहे सगळं.
हो हो हो. नाही तरी शांतता आहे व्यवस्थित. पाठीमागे जरा ढकला त्याला थोडं.
हां, हे ये ग.
हो हो, उभं करा, राहू दे तिथंच.
हे कर जरा का कापड घे रे.
हं.
बोललो ते त्यांचाच होता. आता ज्यांच्याकडे आम्ही घेतला ना, सेक्किनोसरचे D M Patil.
कोणाकडून? D M Patil.
हां, डी एम पाटील.
तुम्ही डी एम पाटलाकडून घेतला शंकेश्वर.
हो, आत्ता बरोबर. होय, शंकेश्वर म्हणजे सेक्किनोसर गाव येतं आहे, शंकेश्वर जवळ आहे.
हां हां. हो. बरं बरं बरं. मग मग त्यांना ह्या बैलाचे आई वडील माहीत असणार आहेत.
होय, आईचे फोटो वगैरे आहेत सगळं आपल्याकडे पण आहेत.
बरं बरं बरं. ठीक ठीक ठीक.
हे बाबा, आणि फार प्रेमळ आहे.
चालेल. चांगली गोष्ट, एक नंबर. हां हां
म्हणजे समजा आता ह्याला सवय झालं, दुसऱ्याकडे जर गेलो तर जोपर्यंत जवळ येते तोपर्यंत दगायला घालता येते.
हां. चालते.
हा हा
ठीक. मोकळा आहे कुत्रं.
नाही नाही
गाय पाठीमागं आहे.
आहे.
म्हणजे बैलांचा शेड वेगळा.
हां, नाही तर मग ती दंगाला घालते तो.
बरं बरं बरं. साहेब म्हणू नका सर, राजमाना चालेल मला, काय अडचण. किती गाय आहे ती टोटल इथं?
तिथं आता आहे की पांढरे तीन आहे आणि
हां. ही एक नंबर.
ती चंद्रा ती तिची सर सर्जेची सर सर्जेची कालवड आहे आणि ही
ही चंद्रा कोणत्या गाईची? सर्जा आपल्या बैलाची. बरं बरं.
आणि ही तिची आई आहे.
हां.
ए चंद्रा,
ही ही आई.
तुझं जवळ झालं त्यांनी.
हां.
ए सरोवर
किती महिन्याची झाली?
ही आत्ता एक आठ महिन्याची आहे, आठ महिने.
आठ महिन्याची. आणि ही आई अलीकडची.
साहेब मालकांच्याकडे धार देत नव्हती काय, पण आत्ता आम्ही मी दहा वेळा इकडे झालो तरी दहा वेळा इकडे येणार, दहा वेळा तिकडे गेलो, दहा वेळा तिकडे जाणार.
बरं.
आणि धार कोणी पण काढायची काढायची.
कोणी पण काढायची.
पण आणलो त्यावेळी म्हणजे तिने कधी धुतली नव्हती गाईला, म्हणजे हात लावू देत नव्हती ती, असं होतं.
हां हां. हां, पलीकडची
हां, ये आता इकडचं पण तुला ती लावणी
ही कोणत्या बैलाची मुलगी?
ही तिकून राजाची
राजाची मुलगी. हां. आणि ही गाई?
तिनं पूर्ण महाराष्ट्रापर्यंत आपल्याला ओळखलेली ह्या लावण्यानं.
हां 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 हां.
म्हणजे महाराष्ट्रातनं जी ओळख झाली ती ह्या गायीपासून ओळख झाली.
हां, गायपासून ओळख झाली.
हां हां.
ठीक आहे.
आणि ही गाय कोणत्या बैलाची मोठी?
ही नाही, ही खालती लोड होते ते, ही तिसऱ्या यात झालेल्या, तिसऱ्या याताला मी आणलेले.
डायरेक्ट.
हे तर शेजारी घेतलेलं गावात त्यांच्याकडे बाबा.
बरं बरं बरं. आणि ती?
हे ही हाकेंच्याकडे राम बैल होता ना, त्यांच्याकडची आहे.
हां हां. का बरं.
यशवंत नाव आहे. चल सगळे सर सर हा राम बैलाची.
हां, त्या बैलाची, त्या राम बैलाची मुलगी का? हां
आणि हिची आई आपल्याकडेच होती, ती कुंभार म्हणून आहेत मल्लेवाडचे, त्यांना विकली होती.
हां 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 हां. मलिगडचे कुंभार.
हां, त्यांनी घेतली हिची आई.
हां हां
आणि हे मी मस्के नानांचा
हां.
भाचा
हं.
नवनाथ काय नाथ म्हणून असा आहे, त्यांच्याकडे हिची आई आणि हिला ही तीन महिने असताना घेतलेली.
हो हो. बरं.
खिलारमध्ये चांगली जातवान खरेदी पाहिजे पहिले ही आणि हिची आई.
हिची आई.
हां, लॉकडाऊन वगैरे होतं त्या काळात जाऊन घेऊन आलो तुम्ही तिकडनं.
हं. आणि लावण्या ते नंतर.
लावण्यानंतर मग विशाल खोत म्हणून आहेत, ते पुण्याला त्यांनी सांभाळलेले, त्यांच्याकडनं मग मी घेतले.
हां हां हां. बरोबर. आणि पाठीमागं ब्लॅक
नाही, ही ब्लॅक आहे. सर हे सर
कोकण गिड्डे वगैरे आहे का?
हां, हे हे सर जोडा चल.
हां
ही राजलक्ष्मी म्हणून आहे, ही मी देशपांडे म्हणून आहेत आरगला, हां, त्यांच्याकडे घेतली होती.
हां. आरग. हं, हं.
बच्चे असताना घेतलेले, हे एवढे असताना आल्यानंतर एक चार पाच महिन्यात गाप गेले आणि हे पहिलीच वस्तू तिला पडल्या.
हं, हं. बरं.
नंतर पण अनेक ब्लॅक झाल्या, म्हणजे ते खोंड झाला होता मग तो दिला होता.
हं. हं, हं, हं.
आता हे पहिला नंबर झाले परवा मटावर.
पहिले मग त्याचे पहिले वेताची कालवड.
हा मटा ते आत्ता अजून अजून भरलेलं नाही, अजून आलेलं नाही.
हां
हे गप.
हां हां. अ, साहेब, अ, आज खिलार संगोपन का करताय? उद्देश काय नेमका खिलार संगोपना पाठीमागचा?
कसं आहे, आता जर ह्या धगधगीच्या जीवनात जर आपल्याला माइंड न्यूट्रल करायचं असेल तर आपल्याला खिलार जवळ पाहिजे.
हां हां हां
आता दिवसभर किती वाजता आलो मी, आता दिवसभर काम करतोय, किती वाजता जर आलो तर गोट्यात आल्याशिवाय, जनावरांजवळ गेल्याशिवाय आपल्याला बरं वाटत नाही.
हां. बरं
त्यामुळं किती दगदग असली तरी पण <laughs> गोटा आपल्याला गरजेचा आहे. आता उदाहरणार्थ परवा हलसवड्याला प्रदर्शन होतं, ऊन भयानक होतं.
बरं
आता साईटवर वगैरे गेलं तर उन्हात थांबत नाही, छत्री वगैरे घेऊन फिरणार, पण त्या मैदान दिवशी पूर्ण उन्हात होतो आणि ते ऊन पण त्याशी आम्हाला लागलं नाही, कारण फक्त हा गोडवा आमच्या जवळ असल्यामुळे.
बरं बरं. हा गोडवा खिलारचा.
हां, खिलारचा गोडवा असल्यामुळे.
हं. म्हणजे आयुष्यात इतर कामामुळे जे काही टेन्शन ताणतणाव येतं ते त्या कामांमुळे येतं आणि त्या कामांमधून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल
हां, बरोबर आहे. रिलीफ, हां, मुक्त व्हायचं असेल तर खिलार जवळ पाहिजे आपल्याला.
म्हणजे आयुष्यातली अनमोल गोष्ट आहे.
हां, हो हो. एवन म्हणजे एक वेळ मुलं जवळ नसेल चालतील, पण खिलार जवळ पाहिजे असं.
अ, साहेब, खरंच तुमचा आभार मानतो. तुमच्या धावपळीच्या वेळेतून खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला तात्काळ वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनाव तेवढे आभार कमी.
काय झालं, तुम्ही फोन केला म्हणजे संध्याकाळी येतो म्हटला होता, पण योगाकडे मी निप्पाणीला गेलो होतो आणि तुम्ही एवढ्या जणा म्हटल्यावर मग म्हटलं ते सगळं स्टॉप केलं आहे आणि डायरेक्टच आलो. कारण कसं आहे, आम्ही खिलार सांभाळत असलो तर तुम्ही खिलार वाढवा लागलाय. आज माझी मी काय लेवलला सांभाळले किंवा माझ्यासारखे अनेक गोपसेवक आहेत, त्यांनी काय काय सांभाळले हे जगासमोर आणायचं काम तुम्ही करताय.
आणि ह्यामुळं लोकांना आता तुम्ही जी आता माहिती सांगताय ती अशी बरीच लोकांच्यावर पोचते आणि प्रत्येकजण ह्यामुळं म्हणजे त्यांना पण आवड निर्माण व्हायला ह्या गोष्टीची. आज आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा जनावर घेतल्यावेळी एक दोन तीन चार करा आज वीस जनावर झाले आमच्याकडे. पण असंच बऱ्याच लोकांची भावना झाली की त्यांना आम्ही सुद्धा बाबा गायडन्स करून की खिल्लार आता घेऊन दिलेले आहेत आणि ह्या पद्धतीनं आमच्या भागात पण आता खिल्लार बऱ्यापैकी झालेले आहेत.
साहेब, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या कामगिरीमुळे खिल्लारमध्ये वाढ झाली असं वाटतंय?
शंभर टक्के शंभर टक्के. कारण का जे तुमचे बारकाई आहे म्हणजे जे खिलारमधलं जे सांगण्याची पद्धत म्हणा किंवा जी बारकावा जो तुम्ही दाखवून देताय, आता आल्याबरोबर मलाही गॅरंटी होती, मी बोललो नाही तुम्हाला की आल्यावर पहिले तुम्हाला हिंदवीच आवडणार, मलाही गॅरंटी होती, कारण ती नजर फक्त पारखी माणसाकडेच असते आणि तेवढी तिच्या कितीतरी पटीनं म्हणजे आम्ही जे समजतो त्याच्या कितीतरी पटीनं तुमच्याकडे ती आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
साहेब, कधीपासून ओळखता ह्या पारखीला, कामगिरीला, ह्या चॅनलला?
जसं खिलारमध्ये मी हे केले म्हणजे चालू केलं सांभाळाय म्हणजे सांभाळायला चालू केलं तर एक दोन तीन वर्ष झालं तुम्हाला मी फॉलो करतो आहे, कारण तुमचे बऱ्याच माहिती आणि बऱ्याच सगळ्या जनावरांची माहिती किंवा बरीच लोकं तुम्हाला येऊन भेट देऊन गेलेली, ह्या लोकांना बऱ्याच तुमच्या मुलाखती मी बघितल्यात. आणि बाकीचे चॅनलवाले पण आहेत, पण कसं आहे ठीक आहे ही माझी जनावर आहे म्हणून दाखवतील, एवढी माहिती सांगतील, पण त्यातला बारकावा काय आहे हे सांगायचं काम तुम्ही करता.
साहेब, तुम्ही जेवढं तीव्रतेनं किंवा जेवढं आत्मीयतेनं, जेवढं अभ्यासवृत्तीनं बारकाईनं ह्या चॅनलला ओळखलं साहेब, त्या म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ह्या खिल्लार दुनियेतल्या प्रत्येक खिल्लार पालकांनी, खिल्लार प्रेमींनी जर खिल्लार शेतकरी शान सबस्क्राईब केल्यानंतर एक आयुष्यामध्ये एक बदल चांगला घडेल का?
शंभर टक्के शंभर टक्के पडणार. कारण काय आहे, गाय घेतल्यानंतर त्याला काय करायला पाहिजे, त्याला काय खायला घातलं पाहिजे, कसं सांभाळलं पाहिजे. कारण सगळ्यात मोठी भीती म्हणजे खिल्लार म्हटलं की लात मारणे आणि तांब्या वीस फूट बाहेर जाणे, ही अशी प्रत्येकाची माणसं झाल्या.
फेक
आता आमच्या प्रत्येक जनावराला कुठलीला जावा, कुठेही कुठलाही हात घाला, हिला काय म्हणजे हे नाही. आता हिला पाय वर कर म्हटलं तरी पाय वर करणार, ते करणार. ह्यातलं कुठलंच जनावर आमचं लात मारत नाही. मग हे का लात मारत नाही, तर ह्याला आम्ही त्या लेवलला सांभाळलंय, त्यासाठी तेवढी तिची आम्ही निगा केली आहे. आम्ही काय करणार, रेग्युलर माणूस काय करतोय, धार काढायला फक्त जाणार जवळ तिथं, आणि जे एकदम म्हणजे डांबून बांधतात त्यामुळे जनावर रागीट होतंय. सिंगल जनावर दाव्यावर जर जनावर ठेवलं तर ते काही अडचण करणार नाही. आता या आमच्या इथं कुठल्याही गाई ते कधी पण जाऊन हात घालायचं, ह्या गाईला तर त्याला वासरू लागत नाही. जर वासरू दुसरं असलं तरी पण चालतंय, नसलं तरी पण चालतंय. आमच्यातलं कोणी धाराला बसलं म्हणजे आज सकाळी तो बसलेला संध्याकाळी ह्यो बसला असा काय प्रकार नाही. म्हणजे जे खिल्लारमध्ये लोकांची गैरसमज आहे की धार देत नाही, दूध देत नाही, लात मारत्या, हे असला काही प्रकार आपल्या तर अनुभव आलेला नाही. आणि मी बऱ्याच अजून गायी दोन तीन घेतल्या होत्या, त्या परत आणि मित्रांना दिल्या, पण गाय आणल्यानंतर आठव्या दिवशी जनावर आपल्या पाठीमागे फिरत होतं.
कासत हात घालून देणार, सगळं करू देणार गप. काय ह्या अशा बऱ्याच गोष्टी आम्ही म्हणजे अवलंब म्हणजे अनुभव घेतला ह्या गोष्टीचा. आणि ह्यातले आमची सगळी मुलं, कामगारांची मुलं असतील, ही सगळे आमचे जनावर धुताना सुद्धा आता ती बानू तिला बघितल्यानंतर घाबर म्हणजे भीती वाटते, एवढी मोठी गाय आहे, पण तिच्या चारी पायाच्या मध्ये जाऊन बसून आम्ही तिच्या नक्क्या ब्रशनं घासत होतो. म्हणजे एवढं आम्ही चांगल्या पद्धतीने तिची निगा ठेवत होतो.
म्हणजे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल ह्या गोष्टींची नोंद घेऊन शहानिशा करून अभ्यास करून बारकाईने हे जगापर्यंत पोचवायचं काम करते ओळखलं तुम्ही.
शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणजे ॲज it is न देता त्याच्यामध्ये काहीतरी आहे नाही.
हां, आहे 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 बरोबर आहे, बरोबर
ठीक आहे साहेब, धन्यवाद, आभारी आहे तुमचा मनापासून मी. कारण तात आज खरंच धावपळीच्या व्यक्तीला आज तात्काळ एक खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसारख्या एक सर्वसाधारण काम करणाऱ्या मीडियाला वेळ दिला तुम्ही, त्याबद्दल मनापासून परत एकदा आभार मानतो.
आहे. तुमचं सबस्क्राईब का हे चॅनल केल्यामुळं काय झालं, सकाळी सहज असं बसलेलो आणि नोटिफिकेशन आलं होतं. नोटिफिकेशन आल्यानंतर बघितलं तर ते हंडेंचा व्हिडिओ बघितला मी खोंडाचा. मग मी त्यांना लगेच फोन केला, तुम्ही इकडे आलाय का म्हणले, तर होय म्हणले. म्हणून तुम्हाला लगेच इमिजिएट कॉल केला तुम्हाला. पण असं वाटलं नव्हतं की तुम्ही म्हणजे संध्याकाळी बोलला होता, म्हणजे असं वाटलं की एवढं इमिजिएट यायला आला.
यावरून तुम्हाला समजलं असेल खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचं काम तात्काळ आहे का नाही.
हो हो हां, अगदी अगदी अगदी.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
हां साहेब, आत्ता पण आम्ही गाई बघितलं तर सगळ्यात मोठं माप आहे साहेब आपल्या. आणि ही गाय एवढी प्रेमळ आहे, तिनं खूप म्हणजे सुरुवातीला आम्ही आणली त्यावेळी आम्हाला असं वाटत होतं आम्ही याला सांभाळू शकेल. आणि असंच मित्रांनी गाय दाखवली, हाय चांगली म्हणली आणि आम्ही घेतली. आणि गोट्यात बांधल्यानंतर मिसेसला मी दिसेना आणि मला मिसेस दिसेना, एवढी मोठी गाय, आणि हे आमच्यानं होतंय का नाही असं तसं होत होतं. आणि आणल्यानंतर लगेच सोमवारी आणली आणि बुधवारी वेळ आली. त्याला मल्हार म्हणून खोंड झाला होता, तो दिला आम्ही. खूप मोठं माप होतं ते पण, पण धार काढायची भीती आमच्या ह्या गायीने घालवली.
खऱ्या अर्थानं आणबान शान आहे ती गोटीची तुमची आणि तिची मुलगी.
हां हां, ही मुलगी चंद्रा, ही पण म्हणजे पहिला नंबर झाला परवा ह्याच्या मठावरती हिचा पण.
बरं साहेब, यांचं खुराक म्हणा, चंदी, चारा याबद्दल एक दोन मिनिट सांगा, कशा पद्धतीने देत आहे.
हां, ह्यांना सरकी, सातू, परत गहू भुसा, गव्हाचं पीठ हे सगळं असं कॉमन करून भिजवून संध्याकाळी प्रत्येकाला घालतो. आणि ओला म्हणजे मका असेल, हातीघास असेल तर त्याला सोबत कडबा घालून आणि मिक्स करून हे करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
हे बघ, कोल्ड्रिंक्स काहीतरी आणायला लावून तर काय.